आरोग्य क्षेत्रासाठी तीन खूप महत्त्वाच्या घोषणा झाल्यात. त्यातली एक घोषणा म्हणजे आता ज्या मेडिकल एज्युकेशनमध्ये त्यांनी सीट्स वाढवल्या आहेत. म्हणजे मेडिकलच्या सीट्स ज्या साधारणतः असायच्या त्यापैकी आता 20,000 सीट्स अजून वाढणार आहेत. त्यामुळे आता अजून डॉक्टर्स जास्त प्रमाणात असणार आपल्याकडे आणि त्याचा फायदा आरोग्य सेवेमध्ये होणार आहे. दुसरं अजून एक महत्त्वाची घोषणा जी झाली ती म्हणजे कॅन्सरचे जे डे केअर सेंटर्स आता प्रत्येक जिल्ह्याला स्थापन होणार आहेत आणि त्यामुळे कॅन्सर पेशंट्सची जी काही केअर व्हायची, त्यासाठी जी काही डिले व्हायचा तो आता कमी होईल. त्यामुळे कॅन्सर पेशंटसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. आणि तिसरी महत्त्वाची घोषणा जी झाली ती म्हणजे त्यांनी 36 जे काही दुर्धर आजार आहेत त्याच्यावर वापरले जाणारे जे काही औषधं आहेत, जे आपण बाहेरनं आयात करतो, त्या औषधांवरची एक्साईज ड्युटी कमी केलेली आहे. त्यामुळे ते औषधं आता स्वस्त होणार आहेत आणि त्या औषधं ज्यांना रेग्युलरली वापरावी लागत आहेत त्या सगळ्या पेशंटसाठी ती मोठी आनंदाची बातमी असणार आहे.